मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जीवा शांतपणे आपल्या रूममध्ये बेडवर बसलेला असतो. तेव्हा विक्रमचं बोलणं सतत त्याला आठवतं की आपला पार्टनर हा वरण भातासारखा असावा आणि प्रत्येकाने शोधावा आपला वरण भात. मग आता तोच विचार करत करत त्याचं डोकं अगदी चक्रावलेलं असतं. तर दुसरीकडे आता नंदिनीसुद्धा त्याच गोष्टीचा विचार करत असते, पण ती आता या क्षणी किचनमध्ये असते. मग त्यानंतर तिलासुद्धा आठवतं की मानिनी काय म्हणाली होती की लव्ह स्टोरीमध्ये प्रेम हे कधीही 50-50 नसतंच आणि म्हणजे ते तसं नसावंच, कारण प्रेम हे नेहमी 60-40 असावं, एकाचं थोडंसं जास्तच. मग आता हे आठवून तिला आता त्रास होऊ लागतो. तर इकडे काव्यसुद्धा आपल्या रूममध्ये असते. तिलाही विक्रमचं बोलणं आठवतं की लग्न म्हणजे स्वतःला आणि नात्याला दिलेला सेकंड चान्स असतो. मग आता इकडे पार्थसुद्धा जिन्यावर बसलेला असतो आणि त्यालाही विक्रमचंच बोलणं आठवतं की लग्न म्हणजे नात्याला दिलेला सेकंड चान्स असतो आणि तो चान्स नेहमीच द्यावा, म्हणजे ते लग्न ना यशस्वी होतं. तेव्हा पार्थच्या मनाला एकच नवीन उभारी मिळते आणि तो त्या गोष्टीचा विचार करून आता गालातच हसतो. त्याचं मन अगदी प्रसन्न होतं. तर दुसरीकडे वसू आपल्या गोळ्या खात असते. तर रम्याला तिने काहीतरी सांगितलेलं असतं. मग रम्या विचारते, काय आई, काय म्हणालीस तू? अगं तू काय वेडी आहे का? तू पिहूला दम का दिलास? तेव्हा हो, मी पिहूला दम दिला. मी तिला असा दम दिला की तू जर माझं नाव कुठे घेतलंस तर तुला आणि तुझ्या बहिणीला, तुझ्या आईबाबांना या घरातून मी बाहेर काढेन. चांगलं तोंड बघण्यासारखं झालं होतं तिचं, असं वसू म्हणते. त्यावेळी रम्या विचारते, पण आई याची काय गरज होती सांग बरं? अगं जेव्हा समजेल ना तुझ्या या कारस्थानाबद्दल तेव्हा या घरात कुणी तोंडसुद्धा बघणार नाही आपलं, समजलं? आणि कशाला उगीच स्वतःच्या पायावर असा धोंडा पाडून घेतेस ग तू? मग आता वसू म्हणते, अगं काहीही धोंडा वगैरे पडणार नाहीये. अगं ती सततच पिहू मला घाबरून अशी पळून जायची, कुणी विचारलं तर काय कशी करायची पाहिलं ना ते असं तसं. मग आता सगळ्यांना डाऊट यायचा, कारण ती माझ्याकडे बघून बोलायची. अगं भीतीचं भूत ना अक्षरशः माझ्या मानगुटीवर बसायचं. मग मी सगळं काही संपवूनच टाकलं. मी तिला एवढं घाबरवलंय ना की ती माझं नाव आता इथून पुढे घेणारच नाही. तेव्हा रम्या आता उठते आणि लगेचच म्हणते, आई असं असेल ना तर नंदिनीचा उद्याचा असणारा प्लॅन अगदी फ्लॉपच होणार, कारण काउन्सिलर येईल परंतु तुझ्या धाकामुळे पिहू ही तिच्यासमोर काही बोलणारच नाही आणि आपल्याला जी भीती होती ना तो तमाशासुद्धा होणार नाही. यस असं म्हणून रम्या भलतीच खुश होते. त्यानंतर आता वसू म्हणते, तमाशा तर होणारच ना रम्या? तेव्हा रम्या म्हणते, अगं सांग ना नक्की काय करणार आहे तमाशा?
वसू म्हणते, अगं मी उद्या मागे बसून असा काही तमाशा करणार आहे ना की त्या नंदिनीला अगदी पश्चातापच झाला पाहिजे, तिने काउन्सिलरला या घरात बोलवलं याचा. रम्या म्हणते, आई मला कळेल असं बोल ना प्लीज, आता मागे बसून तू तमाशा कशी करणार? मग नंदिनी बरोबर दुसरंच कुणी भांडणार आहे का? तेव्हा वसू म्हणते, हो तिच्याबरोबर ना दुसरंच कुणीतरी भांडणार. तेव्हा कोण असा प्रश्न रम्या करते. तेव्हा वसू मात्र गालातच हसते. तर दुसरीकडे पार्थ आपला एकटाच हसत असतो, त्यामुळे नंदिनी त्याला विचारते, काय हो पार्थ, तुम्ही असे एकटेच का हसताय? तेव्हा तो म्हणतो, माझी ही जुनी सवय आहे, कारण माझं मलाच एखादं कोडं सुटलं ना तर मी आपला एकटा असा हसत असतो. तेव्हा ती आता विचारते, मोठं कोडं सुटलंय, पण असं कोणतं कोडं सुटलंय तुम्हाला? त्यावेळी तो म्हणतो, हो सांगतो की, पण एका अटीवर हा, कॉफी घेणार? तेव्हा आता ती म्हणते, हो घेणार की. मग त्यानंतर नंदिनी स्वतःच किचनमध्ये जाते आणि लगेचच पार्थव तिच्यासाठी कॉफी बनवते. दोघेही मस्तपैकी आपले तेथे डायनिंग टेबलजवळ बसतात. मग आता ती म्हणते की आता सांगा की नक्की कुठलं कोडं सुटलंय? तेव्हा तो म्हणतो, हो सांगतो, पण त्या अगोदर मला सांगा, तुमच्या बाबतीमध्ये असं कधी झालंय का की तुम्ही गाडी चालवताय आणि अचानकच तुमची गाडी एखाद्या खड्ड्यात अडकली, कारण तुम्ही ती गाडी बाहेर काढण्याचा प्रयत्न करताय पण ती काही बाहेर निघतच नाही, पण मागणं एखादी गाडी येते आणि ती आपल्याला अशी पुश करते आणि मग आपण खड्ड्यातनं बाहेर येतो. अहो असं कधी झालंय का तुमच्या बाबतीत, असं तो नंदिनीला विचारतो. त्यावरती नंदिनी हसते आणि उत्तर देते, खरं तर एवढी गाडी तर मी चालवत नाही, पण खड्ड्यात पडलेल्या लोकांना मात्र मी बाहेर काढलंय. तेव्हा आता पार्थ म्हणतो, बाबांनी सेम आज ना तसंच केलंय, म्हणजे माझी आणि काव्याची जी लग्नाची गाडी आहे ती खड्ड्यात अडकली होती, कारण आपल्या काव्या मॅडम काही गाडीतून खाली उतरून धक्का मारून मदत करणाऱ्यातल्या तर नाहीये आणि हे आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहे, कारण मीच आपला रेस करत होतो, गाडी बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होतो आणि खाली उतरून धक्कासुद्धा मारत होतो, पण गाडी काही खड्ड्यातून निघेनाच. शेवटी गाडीतून उतरून खाली जाऊन बसलो आणि म्हटलो की अडकली आहे तर गेली खड्ड्यात, पण तुम्हाला असं सांगू मला आता असं वाटतच नाही. तेव्हा नंदिनी विचार करते आणि म्हणते, काय हो आता असं वाटत नाहीये, मग नक्की कसं वाटतंय तुम्हाला? तेव्हा पार्थ विचारतो, नक्की बाबा काय म्हणाले तुम्हाला आठवतंय ना? Every marriage deserve a second chance, कारण प्रत्येक लग्न हा सेकंड चान्स हा डिझर्व करतो. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही बाबा काय म्हणाले ते लक्षात आहे माझ्या, पण तुम्ही काय म्हणाला होतात ना तेही मी विसरलेली नाहीये. मग आता मी काय म्हणालो होतो असं पार्थ विचारतो. तेव्हा नंदिनी म्हणते, हेच की त्यांना मैत्रीरूपी कंदील नको आहे, त्यांना ना डिवोर्सरूपी बॉम्ब हवाय, बॉम्ब, आपण तो त्यांना देऊन टाकूयात आणि म्हणूनच तुम्ही काव्यासोबत डिवोर्स हा फाईल केलात ना. तेव्हा पार्थ आता हसतो आणि म्हणतो, डिवोर्स फाईल तर केला परंतु झाला तरी कुठे? मग आता पार्थच्या आज बोलण्याचा नंदिनी विचार करत असते. ती म्हणते, एक मिनिट हा, आता हे बघा माझ्या बहिणीचा डिवोर्स होऊच नये असं मला वाटतं, परंतु तुम्ही मला अगोदरच वेगळं काहीतरी सांगितलं होतं आणि आत्ता या क्षणी तर तुम्ही काहीतरी वेगळंच बोलताय. तुम्ही यावेळी जरा कन्फ्यूज वाटताय. तेव्हा मी तर कन्फ्यूज नाही आहे नंदिनी. असं असताना आपल्या पार्टनरच्या वाट्याचा आईस्क्रीम आपणच खातोय, कारण त्यांना डिवोर्स हवाय म्हणून आपण त्यांना डिवोर्स देतोय. पण प्रत्येक वेळी ते जे मागतील ते द्यायचंच आहे का? नाही ना, नाही द्यावं. अहो कसं आहे ना, आपण मोठे आहोत, कारण आपल्या छोट्या भावंडांना जर कमी अक्कल असेल तर आपण शहाण्यासारखे वागायचं. तेव्हा नंदिनी विचारते म्हणजे? तर पार्थ म्हणतो काही नाही, काव्याला तर डिवोर्स हवा होता, सो आम्ही डिवोर्स तर फाईल केलाय, पण आता 6 महिन्यांचा आमच्याकडे कूलिंग पिरियड आहे आणि खरंच 6 महिने इनफ आहेत एखाद्या माणसाला जिंकण्यासाठी, असं पार्थ जेव्हा म्हणतो ना तेव्हा नंदिनी आता पार्थकडे पाहतच राहते. तेव्हा आता ती विचारते म्हणजे पुढच्या 6 महिन्यात तुम्ही काव्याला जिंकाल? तेव्हा पार्थ आता म्हणतो ठरवलं तर एक आठवडासुद्धा पुरेसा आहे, कारण मी तर माझे प्रयत्न करत राहणार. हो, पण त्यांच्या पुढे पुढे करायची ही चूक अजिबात मी करणार नाही आणि त्यांना समजवायला सुद्धा जाणार नाही की लग्न हे किती ग्रेट वगैरे आहे आणि मी त्यांच्यासाठी किती योग्य आहे हे सुद्धा पटवून देणार नाही. तेव्हा नंदिनी म्हणते एक्झॅक्टली, आणि ते केलंही नाही पाहिजे, कारण समोरच्याला त्या गोष्टीची जाणीव राहिली पाहिजे की नाही, तेव्हाच नात्याची मजा हळूवारपणे घेता येईल. तेव्हा पार्थ म्हणतो हो एक्झॅक्टली, आणि मी हेच करणार आहे आमच्या नात्याच्या बाबतीत. हो, पण माझा अतिउत्साह जरा मी कमी करणार आहे, कारण जर एवढं सगळं करून माझं लग्न जर टिकलं तर ते माझं नशीब असेल आणि 6 महिन्यानंतर जर डिवोर्स झालाच तर या गोष्टीचा आनंद माझ्या मनात असेल की मी माझ्या लग्नाला दुसरा चान्स दिलाय आणि मी माझा जीव तोडून प्रयत्न केला. तेव्हा नंदिनी आता पार्थकडे पाहतच राहते आणि मग आता तिलाही काही गोष्टी समजतात. त्यानंतर नंदिनी आता एकदमच रडू लागते, तिच्या डोळ्यातून खळखळा पाणी येऊ लागतं. तेव्हा पार्थ आता उठतो आणि विचारतो काय झालं, पण तुम्ही का रडताय? मग आता ती म्हणते नाही नाही, पण आपला पार्टनर हा आपल्या पाठीमागे किती जीव टाकतो, ही फिलिंगच खूप छान आहे, असं म्हणून ती आता अश्रू पुसते आणि पार्थला सांगते तुम्हाला सांगू पार्थ, खरंच तुम्ही खूप म्हणजे खूपच छान डिसिजन घेतलात, असं म्हणून ती निघणार तितक्यातच पार्थ म्हणतो तुम्ही सुद्धा विचार करा ना प्लीज, म्हणजे तुम्ही सुद्धा एक छान आणि स्थिर आयुष्य जगू शकता. तेव्हा नंदिनी म्हणते नाही पार्थ, तुम्हाला सांगू खरंच नाही, कारण पुन्हा एकदा चान्स म्हणजे पुन्हा एकदा हारच माझ्या नशिबी येणार, कारण मी आता हरून हरून पूर्णपणे थकली आहे अहो, आणि रोज तेच तेच प्रयत्न करून मी थकली आहे आणि आता इथून पुढे तरी मी आमच्या लग्नासाठी कुठलेच प्रयत्नसुद्धा करणार नाही, असं स्पष्ट शब्दात ती पार्थला सांगते, कारण आमच्या लग्नासाठीच्या सर्व होप्स मी सोडून दिले आहेत. आणि राहिला प्रश्न जीवांचा, तर ते काही पार्थ नाही आहेत ना, आणि ते माझ्यासाठी खास करून कुठलेही प्रयत्न करतील हे तर मला अजिबात वाटत नाहीये. तर आता पार्थला खूप टेन्शन येतं की आता पुढे कसं होणार माझ्या जीवाचं आणि माझ्या मैत्रिणीचं.
तर दुसरीकडे आता जीवा हा नंदिनीसाठी पत्र लिहित असतो. तेव्हा मी आपल्या लग्नासाठी नाही तर मी आपल्या मैत्रीसाठी प्रयत्न करण्याचे ठरवले आहेत नंदिनी, असं त्यावर तो लिहितो आणि गालातच हसतो. कारण आज बाबांच्या बोलण्यामुळे एकतरी समजलंय की आपण आपला वरण भात हा नक्कीच शोधावा आणि आपली शांतता ही शोधावी. तू माझा वरण भात आहेस की नाही हे तर मला माहीत नाहीये हो, पण तुझ्यासोबत भांडत असलो तर मला अगदी शांत वाटतं आणि अगदी सेक्युअर वाटतं आणि मी बुडत असलो तर तू मला हात देऊन वाचवू शकतेस आणि हाच विश्वास मला वाटतो. आपण लाईफ पार्टनर कधीही नसू नंदिनी, पण तू माझं लाईफ चेंज केलं आहेस आणि आई म्हणाली म्हणून आपल्या संसाराचा पहिला डाव तर हुकला आहे, पण यापुढे मैत्रीचा डाव आपण नक्कीच सुरू करू शकतो. कारण ठरवलं तर रूममेटसुद्धा मित्र होऊ शकतात. काय मग चकाचक बाई, माझ्याशी मैत्री करशील? असं त्याने अगदी मनापासून ते नंदिनीसाठी पत्र लिहिलेलं असतं. कारण त्याला आता जाणीव झालेली असते की आपलं काहीतरी चुकतंय आणि नंदिनीला न दुखवता तिच्याबरोबर अगदी 6 महिने आपण मैत्री तर नक्कीच करू शकतो. आणि ते पत्र तो आता वाचत राहतो आणि त्याकडे पाहतच राहतो आणि मग नंदिनीचा विचार करत असतो. मग त्यानंतर तो चकाचक बाई या शब्दाकडे पाहतच राहतो आणि गालात हसतो. त्यानंतर तो म्हणतो, नको नको, पण हातात अशी चिठ्ठी द्यायला नको. ही चिठ्ठी जर तिला सापडली ना तर त्यातच गंमत आहे. पण ही चिठ्ठी आता ठेवावी कुठे हा प्रश्न त्याला पडतो. त्यानंतर तो उशीखाली ती चिठ्ठी ठेवण्याचा निर्णय घेतो आणि मनातच म्हणतो, उशीखाली ठेवली आहे खरं, पण तिने जर ती चिठ्ठी पाहिलीच नाही तर उपयोग काय त्याचा. तो काहीतरी आयडिया सुचवत असतो. तेव्हा आता त्याला समजतं की काय करायचं. तो म्हणतो, समजली भाई आयडिया समजली, असं म्हणून तो लगेचच आता काय करतो तर उशांचे कवरच काढतो आणि म्हणतो, या चकाचक बाईला ना जरा त्रास देऊयात, कारण तिला त्रास नाही दिला तर माझं मन तरी कसं शांत होईल, असं म्हणून उशांचे कवर काढत त्या उशांखाली तो ती चिठ्ठी लपवतो, जेणेकरून नंदिनीने जेव्हा कवर घालण्यासाठी उशी घेतली तर ती लगेचच ती चिठ्ठी पाहिल आणि मग मला आनंद होईल. मग आता तो स्वतःचीच पाठ थोपटवून घेतो आणि म्हणतो, जीवा आता इथून पुढे तुझी आयडिया वर्क होईल की नाही, मी तर प्रयत्न करताना केले आहेत. तर दुसरीकडे आता पार्थ हा नंदिनीला समजावत असतो की आमचा जीवा तसा खूप इमोशनल आहे नंदिनी. त्यावेळी नंदिनी म्हणते, असू देत पार्थ, राहू द्यात, कारण तुम्ही त्यांची बाजू घेताय हे मला कळतंय, पण प्लीज नका घेऊ बाजू, कारण हे बघा आता कसं आहे ना, आमचा गुंता हा सुटायचा असेल तर तो नक्कीच सुटेल, पण कसं आहे ना, मी तुमच्या आणि काव्याच्या लग्नाचा गुंता हा सोडवायला नक्कीच मदत करेल, तुम्हाला हवी ती हेल्प करेन. तेव्हा तो आता म्हणतो की हो बरोबर आहे, कारण नंदिनी फक्त बोलत नाही तर अगदी करूनसुद्धा दाखवते. मग त्यानंतर पार्थ म्हणतो, कसं आहे ना, तुमच्याशी लाईफचे प्रॉब्लेम असे शेअर करून डिस्कस करून जरा बरं वाटतं, कारण ते प्रॉब्लेम सुटतात. मग आता नंदिनी म्हणते, हो मलासुद्धा तुमच्याबरोबर प्रॉब्लेम शेअर केल्यानंतर ते सुटतात. तेव्हा आणि हे शेअरिंग असं थांबवायचं नाही आहे आपण, असं नंदिनी पार्थला बजावते. तेव्हा पार्थ म्हणतो, हो चालेल की. तेव्हा आता ती म्हणते की कसं आहे ना की आपली मैत्री खूप वेगळी आहे, सगळं काही शेअर करून आपण मोकळं होतो. मग आता तो म्हणतो, पण हे नाइन्साफी आहे हा नंदिनी. तेव्हा नंदिनी हसते आणि विचारते, अहो आता काय झालं पण? तेव्हा पार्थ म्हणतो, मला फ्रेंड्स म्हणता आणि मला तर तुम्ही फ्रेंडशिप बँडसुद्धा बांधत नाही, असं म्हणून ती त्याच्याकडून आता फ्रेंडशिप बँड घेते आणि लगेचच त्याच्या हातात तो बांधू लागते. तेव्हा आता नंदिनीसुद्धा पार्थकडून फ्रेंडशिप बँड बांधून घेते आणि दोघेही तो फ्रेंडशिप डे आता सेलिब्रेट करतात. त्यानंतर पार्थ एक विश मागतो की ही अशीच मैत्री तुमची आणि जीवाची आयुष्यभरासाठी होऊ देत. मग आता नंदिनी हसते आणि म्हणते, त्यापेक्षा ना तुमची आणि काव्याची मैत्री होऊ देत. तेव्हा पार्थ आता अगदी काव्याच्याच विचारात अगदी दंग होऊन जातो. तेव्हा नंदिनी त्याच्याकडे पाहून हसते, कारण तिला माहीत असतं की काव्यावर यांचं खरंच खूप मनापासून प्रेम आहे. मग ती आता हात पुढे करते. ते दोघेही मग एकमेकांच्या हातामध्ये आता हात मिळवतात. तर दुसरीकडे आता जीवा नंदिनीची वाट पाहत असतो की कधी एकदा ती रूममध्ये येईल. मग तो म्हणतो, हिच्यासाठी जर मी काही करायचं ठरवलं तर नेमकी ही आपली लेट येत राहते. तेवढ्यातच आता त्याला समोरून नंदिनी येताना दिसते. तर जीवा मात्र आता उड्याच मारतो आणि म्हणतो, आली आली नंदिनी आली. मग आता नंदिनी येताच तो मुद्दाम आरशासमोर उभा राहतो आणि लगेचच आपली व्यायाम सुरू करतो. तेव्हा तो म्हणतो, अरे बापरे, आजचा दिवस माझा खरंच खूप छान गेला. तेव्हा नंदिनी आता त्याच्याकडे पाहत राहते. नंतर तिला समजतं की यांनी तर बेडवर सगळा पसारा घालून ठेवलाय आणि उशांचे कवरसुद्धा बाहेर काढलेत. आणि मग पुढे तो म्हणतो की आता उशीवर डोकं ठेवून ना मला अगदी छान आणि शांत झोप लागेल. तेव्हा नंदिनी आता विचारते, काय हो हे कवर कुणी काढले उशांचे? तेव्हा तो म्हणतो, मी तेच म्हणतोय की अगोदर कवर काढायचेच नसतात, अगोदर ती उशी उचलायची असते आणि मग कवर काढायचे असतात. असं त्याने बोलल्यानंतर नंदिनी आता तेथे उशांचे कवर लावणार, तितक्यात तिला तेथे चिठ्ठी दिसते आणि त्या चिठ्ठीवर चकाचक बाई असं नाव दिसतं. मग जीवा बरोबर ते पाहतो आणि गालातच हसतो. मग आता त्यानंतर जीवाला असं वाटतं की चला आता ही चिठ्ठी वाचेल आणि मग त्यानंतर असं तो आपल्या मनातच बोलत असतो. तेवढ्यातच नंदिनी विचारते, काय हो हे पत्र तुम्ही लिहिलंय का? तेव्हा तो म्हणतो, नाही नाही, हे पत्र ना बाबांनी लिहिलंय, कारण मी माझ्या हातांना नेलपेंट लावली होती ना म्हणून त्यांनी लिहिलं. मग आता नंदिनी विचार करते की नक्की कशासाठी लिहिलं असेल हे पत्र. तो म्हणतो की अगं आता वाच की ते पत्र, त्यामध्ये काय लिहिलंय बाई, मीच लिहिलंय तुझ्यासाठी.
तेव्हा नंदिनी आता ते पत्र उघडत असते तेव्हा तिला मागच्या पत्रातील सर्व क्षण आठवतात. मागच्या वेळी त्या पत्रामध्ये नातं संपवण्याविषयी त्याने आपल्या मनातील भावना व्यक्त करून दाखवलेल्या असतात आणि आज नक्की या पत्रात काय असेल हाच प्रश्न नंदिनीला पडतो. ॲक्च्युली ते पत्र हे काव्यासाठी जीवाने लिहिलेलं असतं, परंतु नंदिनीनेच खूप मोठा गैरसमज करून घेतलेला असतो आणि तेव्हाच तिला समजलेलं असतं की जीवाला डिवोर्स हवाय, म्हणून नंदिनीने डिवोर्स ही फाईल केलेली असते. मग आता तिला वाटतं अजून काहीतरी या पत्रामध्ये वेगळंच असेल. तेव्हा ती आता म्हणते हे पत्र वाचायलाच नको असं म्हणून ती पुन्हा ते पत्र फोल्ड करते, जीवाच्या हातावर अशी जोरातच ठेवते. तेव्हा तो हसूनच विचारतो, अगं अशी काय करतीयेस? अगं मी हे पत्र तुला वाचायला दिले आणि तू अशी काय करतेस? काय मी वाचू असं म्हणणं आहे का तुझं? पण नाही नकोच, पण नकोच, मी वाचण्यापेक्षा ना तूच वाच, कारण माझं म्हणणं तुझ्यापर्यंत व्यवस्थित पोहोचायला हवं, नाहीतर माझा नुसता आवाज ऐकून तू चिडचिड करायला लागशील. तेव्हा नंदिनी विचारते, काय हो झालं का तुमचं? मग आता तो सॉरी म्हणतो. तेव्हा नंदिनी आता लगेचच त्याला गप्प करते आणि खूप चिडलेली असते आणि त्याला अशी धमकीच देऊ लागते की जरा नीट ना कान उघडे ठेवून ऐकाच, मी हे पत्र तुम्हाला दिलंय कारण मला तुमचं कोणतंच पत्र नको आहे आणि प्लीज यापुढे माझ्यासाठी कोणतंही पत्र लिहू नका, कारण तुमच्या पत्रांची ना अक्षरशः मला धडकी भरली आहे. तेव्हा नंदिनीचं हे बोलणं ऐकून जीवाला प्रचंड असा धक्काच बसतो की हिचं म्हणणं नक्की काय आहे मलाच कळत नाही. तेव्हा तो विचारतो, मी काय केलंय? मग आता नंदिनी म्हणते, खरं तर मी अशी मुलगी आहे जिला पत्र लिहायला आणि रिसीव्ह करायला खूप आवडायचं, पण तुमचं पत्र वाचलं आणि माझ्या मनामध्ये तर भीतीच बसली. तेव्हा जीवाला आता प्रश्न पडतो नक्की कोणत्या पत्राबद्दल ही बोलतीये आणि मग तो थेट विचारतोच की काय, एक मिनिट, मी असं कोणतं पत्र तुला लिहिलं होतं आणि तुझ्या मनात एवढी भीती बसली त्याची? तेव्हा आता ती विचारते, काय कुठलं पत्र? तुम्ही अजूनही मस्करी करताय ना माझी? असं जीवाला ती विचारते. तेव्हा तो म्हणतो, मी अजिबात मस्करी करत नाहीये, खूप सिरियसली विचारतोय. मग आता बस जीवा, बस झालं, खोटं बोलू नका असं नंदिनी रागात म्हणते. तरीही त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर हवं असतं. तो म्हणतो, सांग मला मी कुठलं असं पत्र लिहिलंय, बोल बरं पटकन. तेव्हा ती म्हणते, stop it Jeeva, stop it. अहो माझ्या भावना म्हणजे तुम्हाला काय मस्करीचा विषय वाटतो का? अहो कुठलं पत्र दिलंय म्हणजे तुम्ही विसरलात का सगळं? कारण मी पत्रामध्ये काय काय लिहिलं होतं ते अहो तुम्हीच विसरला असाल, परंतु माझ्या शब्द आणि शब्द लक्षात आहे. मग जीवालाच प्रश्न पडतो की नक्की कोणत्या पत्राबद्दल ही बोलत असेल. तो आता त्याच विचारात असतो. तेव्हा नंदिनी विचारते, काय हो काय लिहिलं होतं पत्रात? आता मी खूप विचार केलाय, कारण जितका जास्त विचार करतो असं आपल्याला वाटतं तेवढा त्रास वाढत जातो आणि इथून पुढे आपण एकत्र यायला नको असंच मी पत्रामध्ये काय काय लिहिलं होतं हे नंदिनी सांगू लागते की तू खूप छान डिझर्व करते, कारण आपलं नातं मलाच मान्य करता येत नाही आहे आता आणि मला असं वाटतं की आपण वेगळं होण्यातच आपलं भलं आहे आणि अगदी बाकीच्यांचं सुद्धा. आता प्लीज मला विसरून जाण्याचा प्रयत्न कर. खाली तुमचं म्हणजे जीवाचं नाव लिहिलं होतं असंही ती सांगते. तेव्हा जीवा धक्क्यानेच नंदिनीकडे पाहतो. तेव्हा त्याला आता समजतं की नंदिनीचा नक्की काय गैरसमज झाला आहे. तेव्हा तो आता म्हणतो, अरे बापरे, आत्ता मला समजलंय, हे पत्र मी काव्यासाठी लिहिलं होतं, हिच्यासाठी अजिबात लिहिलं नव्हतं, पण ही असं का बोलत असेल? तेव्हा तो म्हणतो, नंदिनी प्लीज. मग आता नंदिनी म्हणते, बस बस झालं, एक शब्दही पुढे बोलायचा नाही आणि काही एक्सप्लेन करण्याचा सुद्धा प्रयत्न करायचा नाही. तेव्हा नंदिनी तेथून जाऊ लागते. त्याचवेळी जीवा विचारतो, ए थांब नंदिनी, अगं मी काही एक्सप्लेनेशन देत नाहीये, पण थांब तू जरा, मला ऐकायचंय. अगं मला फक्त एवढंच ऐकायचंय की हे पत्र तू कधी आणि कुठे वाचलं होतंस? तेव्हा आता तो सारखा सारखाच विचारू लागतो. नंदिनी म्हणते की एवढा विसर पडलाय का तुम्हाला? ज्या दिवशी अनिशा काव्याचं पुस्तक न्यायला आली होती ना, त्याच दिवशी मी ते पत्र वाचलं होतं. मला समोरून देण्याची हिंमत होत नव्हती. बेडवर तुम्ही ते पुस्तक ठेवलं होतं ना, ते पुस्तक मी आता वाचले आणि त्या दिवशी तुम्हाला जे हवं होतं ते सुद्धा मी दिलं आहे, कारण मी तुम्हाला डिवोर्स पेपर सही करून दिले, असं नंदिनी स्पष्ट शब्दात सांगते. मग आता जीवा खूपच एकदम उदास होऊन जातो. त्याला आठवतं की माझ्या आणि काव्याच्या नात्याचा शेवटचा टप्पा म्हणून मी ते पत्र लिहिलं होतं, कारण मला काव्याबरोबर असणारं नातं पूर्णपणे संपवायचं होतं. नंदिनीला मला फसवायचं नव्हतं की तिला मला अजिबात दुखवायचं नव्हतं. काव्य तरी तिच्या आयुष्यामध्ये सुखी राहू शकते, माझ्यापेक्षा चांगला नवरा तिला मिळू शकतो आणि तिने माझ्यामधून बाहेर पडण्यासाठी हे पत्र मी तिच्यासाठी लिहिलं होतं. मग आता धक्क्याने जीवा हा नंदिनीकडे पाहतो. तेव्हा आता तो विचारतो, काय म्हणजे तू ते पत्र वाचून डिवोर्स पेपरवर सह्या केल्या? पण ते पत्र तू का वाचलं सांग बरं. मग आता तो अगदी रागाच्या भरातच म्हणतो की अगं ते पत्र तुझ्यासाठी नव्हतंच, ते पत्र ना का, असं म्हणून तो आता थांबतो. मग आता नंदिनी विचारते, ते पत्र का का म्हणजे? तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये काव्या शांतपणे बेडवर झोपलेली असते. पार्थ तिच्याकडे खूप प्रेमाने पाहतो आणि म्हणतो, काव्या, अगदी वैतागून आपण कोर्टाची पायरी चढलो होतो आणि कसं असताना शहाण्या माणसाने कोर्टापेक्षा मैत्रीची पायरी नेहमी चढावी आणि ती पायरी मी चढायला तयार आहे, अगदी तुमचा हात पकडून. तेवढ्यातच जोराची आता वीज कडाडते, त्यामुळे काव्या झोपेतच घाबरते आणि पार्थचा हात आता हातात घट्ट पकडून आता ती पटकन झोपते. तेव्हा पार्थ हा तिच्याकडे पाहत राहतो आणि म्हणतो, मला उत्तर मिळालंय, मला माझ्या आणि काव्याच्या लग्नाला आता सेकंड चान्स द्यायचा आहे, असं म्हणून तो काव्याकडे पाहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.